नमस्कार भावांनो बहिणींनो, आज शापूची भाजी बनवायला लागली. शापूची भाजी धुवून घेतली, मुंगाची डाळ, हळद, कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची. याच्यात लसण घेतले हिरवी मिरची. आता बऱ्याच दिवस झाले रेसिपी काही टाकलीच नाही, म्हणलं चला आता टाकावं. ती आणि तीच व्हिडिओ पाहून माझ्या भाऊ बहिणी कटावत असते. आज आलाय मला रेसिपीचा उल्हास, नाही तर बरेच दिवस झाले टाकलाच नाही. किती दिवस झाले काहीच टाकलं नाही मी बनवताना. इथला सकाळचा नाश्ता आणलं काढलं बनतोय, पण म्या कटाळा करून करून काही तुम्हाला दाखवणं झालं नाही. काल तुमच्या ताईची तब्येत बिघडेल होती. आता तेल गरम झाल्यावर कांदा टाकते. सत्तर रुपयाची भाजी लय महाग आहे इकडं शापूची भाजी. एक जुडी आणली तर ते माफ करून सत्तर रुपये म्हणले, पण मग म्हण ती आता हमेशा घेतो तर तिनं साठ रुपये साठ रुपयाची दिली. मी पान होतं छकू याच्यात. आता टाकते कांदा. छकू तुला लय आवडते नी भाजी. मस्त कांदा फिरवून घेते. आता लाल झाल्यावर टमाटे टाकते. सोपी रेसिपी, एवढी काय अवघड नसती. आता टमाटर टाकून घेते कांदा तळल्या गेल्यावर. आता ता टाकते टमाटर. थोडंसं नरम झाल्यावर आता एक मिरची पावडर, मिरची पावडरच म्हणते, हिरवी मिरची कूट करून घेतेले. तर हे टमाटर थोडं इकडचे टमाटे तर लवकर होतच नाही सुरतचे, थोडंसं होऊ देते, लवकर होतच नाही छकू हे टमाटे. हा <laughs> इकून हवा सुटती आहे दारातून, तर बाय कसा गॅस विजतोय आपला, इकून हवा येते ती. टमाटर फुटलं ना तेव्हा मग टाकते मस्त लगेच.
आता टाकते हिरवी मिरचीचा कूट. आता एक जीव करून घेते. बरेच दिवस झाले टाकले नाही. कांदा टाकतील, टमाटर टाकतील, लोक नाव ठेवते, त्याच्यामुळं बरीच झाली दिवस रेसिपी टाकली नाही. पण आपल्याला जे आवडतंय ते करत राहायचं. आता मी रेसिपी हे टाका जाईन, सगळं टाका जाईन आता. मै भाऊ बहिणी लय भारी कमेंट करतेत, म्हणतेत नावं ठेवणाराला ठेवू द्या, टेन्शन घ्यायचं नाही ताई. मग आज रेसिपी टाकायला लागली, नाहीतर लोक म्हणतात कांदा टाकतीन, टमाटर टाकतीन, असंच हेडो असतेत का. पण म्हणलं आता चला आज आपण काढू आता रेसिपीचा हेडो. तर मस्त एक जीव होऊ द्यायचा, ह्यो तळल्या जाऊ द्यायचे मस्त हे टाकलेले मसाले. याच्यात काय मसाले नाही म्हणायचं, हिरवी मिरची, टमाटर, सांबार, लसण, बाकी काय नाही लागत ह्या भाजीला. सगळे आल्लक आल्लक यानं करते, तर आमच्या इकडं असं खातात, गावाकडच्या टाईपची भाजी. मस्त तळून घेतल्या गेलं नाही हिरवी मिरची, मग तवा भाजी चांगली होती. नाही आता टाकते भाजी, मुंगाची डाळ. जाय छकू दार खोल, भैया आलाय. उद्या जायचंय. आता हळद टाकली तर मस्त फिरवून देऊन घेते भाजीला. रेसिपी करायला बसले ना, आला आपला हरसुक दार वाजत होता. मग छकुला मधातच व्हिडिओ बंद करायला लावला, म्हणलं जाय दार खोल. ही काय तेलात आता हे होऊन जाते, तेलाच्या भापीत ती काय जास्त होत नाही. मस्त एकजीव करून घेते ही भाजी. लेकराच्या आवडीची भाजी आहे आमच्या. थोडं शिजाय पुरतं, जास्त काय पाणी लागत नाही, डाळ शिजायला पाहिजे बस. आता जास्त काय पाणी टाकायचं नाही. आता ठेवते झाकण, भाजी शिजायला.
आणि शिजल्यावर दाखवते भावांनो बहिणींनो तुम्हाला आता भाजी आपली. आता घेते मी पीठ भिजून. झाली भावांनो बहिणींनो आपली भाजी. कशी वाटली तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मस्त शापूची भाजी केली भावांनो बहिणींनो. म्हणलं आता बरेच दिवस झाले आपण काही रेसिपी टाकली नाही. आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटती तर. आणि चला आता भेटते तुम्हाला उद्याच्या हेडोमध्ये. आपला हेडो लागलाय मोठा व्हायला. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडो.